सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं यांना तिरस्कारच आहे मराठ्यांचा ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असेल शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळजवळ वार केला त्या कुठेतरी तुम्हाला अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये समोर सांगा मी तो तोंडात आणणार आहे मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धशीत अण्णा तो इतक्या लवकर गुड घेतील या अण्णा सगळे असलेच आहे का त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे पण हिची भेट काय मोठाडपणा सांगायला सुरेश दसांनी स्पष्टीकरण दिले पारिवारिकला <laughs> चुलते पुतणे नाही काय होते पारिवारिक भेट चुलते पुतणे पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचा कचे धन आणि मग त्या तनके पाच भाषण होत ते तमाशातला लावण्या ते गाणी ते ढुंगण हालून बोलणं ते कुठे गेलं मग ते काय कोण झाला होता आमच्या लोकाचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय आमच्या गोरगरीब भोळ्याला तर विश्वास ठेवला कापली का मान दुपाराच याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बुल बोलून नारड कापून नेणे हे तर कुणीच केलं नसत आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे यावे लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारण भात आम्ही कुठे विश्वास ठो आहे ना कोणाची बी अवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसले हारामखोरा आवला तिरव राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय सुट्टी नाही चलो धन्यवाद बघतो काय काय ती येऊ आ, आरोपीला सुनावणीच्या दरम्यान आरोपीला ज्यावेळेस आणतात कोर्टात त्यावेळेस कोर्टाच्या समोर पोलिस स्टेशनच्या समोर एक असे काही लोक आहेत तिथं कि ते आ, आरोपीला समर्थन करताना दिसत आहेत आणि जे पीडित कुटुंब आहे त्याला एक दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत कि त्या आरोपींसोबत आम्ही आहोत यातूनच स्पष्टीकरण होत आहे कुठेही कष्ट होत आहे की यांना कुठेतरी आम्हाला भीती दाखवायची OK, okay.